राऊत सर, गुरुपौर्णिमा निमित्त Dharmveer two या चित्रपटाच्या टीजरचं लॉन्चिंग केलंय, मात्र त्या टीजरमध्ये जे डायलॉग आहे ते पाहता राजकीय हेतून हे डायलॉग असल्याचं पाहायला मिळतं.
बघा, आम्ही सन्मान्य Anand Dighe यांना अधिक जास्त ओळखतो. जे आज Anand Dighe साहेबांना आमच्या स्वतःचे त्यांच्यावर मालकी सांगण्यासारखे फिरतायत, सिनेमे काढतायत, नाटकं काढतायत, पण Anand दिघेजींच्या मनात त्यांच्याविषयी काय भावना होत्या आणि काय मतं होती हे आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याच्यावर सिनेमे काढले तर तोंड लपवून फिरावं लागेल. आज गुरुपौर्णिमा आहे, बाळासाहेबांनी सांगितलं आहे सत्य बोला आणि इमानानं जगा. जर बेईमान लोक बेईमान लोक Anand Dighe यांना गुरु मानून त्यांचं खोटं चित्र उभं करत असतील तर तो सन्माननीय Anand Dighe यांचाही अपमान आहे. आणि Anand Dighe यांचे गुरु आदरणीय Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही अपमान आहे. Anand Dighe यांच्या तोंडी घालून काही वाक्य तुम्ही तुमची राजकीय पोळी शिकण्याचा प्रयत्न करा, पण भविष्यात तुम्ही सुद्धा त्या आगीत चटके लागून संपल्याशिवाय राहणार नाही.
हिंदुत्वाची गोष्ट सांगितली गेली आहे, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे टॅगलाईन चित्रपटाची.
कशात? अरे कसला चित्रपट? Anand Dighe यांचा संपूर्ण कालखंड आम्ही पाहिला. Anand Dighe यांच्या नावावर खोट्या गोष्टी खपवणं, बाळा Anand Dighe यांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं, ते काय वेगळं हिंदुत्व नव्हतं. Anand Dighe यांनी जे हिंदुत्व स्वीकारलं ते हिंदुहृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंच हिंदुत्व आम्ही सगळ्यांनी स्वीकारलं. त्यांचं हिंदुत्व वेगळं ठाण्यात, हां, पण टेंभी नाक्यावर त्यांचं हिंदुत्व वेगळं आणि आमचं सगळ्यांचं हिंदुत्व असं काही झालं नाही. ह्या वेगळ्या चुली ज्या हिंदुत्वाच्या मांडल्या आहेत त्या कधी Anand Dighe साहेबांनी मान्य केल्या नाही. हे चित्रपट वगैरे सगळे बोगस आहेत, भंपक आहेत, बरं का. आपल्याला जे आपल्या खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी आपल्या खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी अशा प्रकारचे चित्रपट अनेकदा याआधी निर्माण, जसं काश्मीर फाईल असेल, ताशकंद फाईल असेल, हे चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले, असे अनेक चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले. ते एक अवडंबर माजवण्यासाठी आणि आपल्या खोट्या भूमिकांना सत्याच्या मुलामा देण्यासाठी या माध्यमाचा वापर केला, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे.
सर, तर या पिक्चरमध्ये सामन्याचा उल्लेख झाला.
तुमचा देखील व्हिडिओ होऊ शकतो. तर काय वाटतं तुम्हाला, पॉझिटिव्ह असेल का निगेटिव्ह?
बघा बघा जे खोटंच आहे त्या खोट्याची चिंता आपण का करायची? मला असं वाटतं पहिल्या चित्रपटामध्ये माननीय Anand Dighe यांचा महानिर्वाण दाखवलेला आहे. आता महानिर्वाणानंतर <laughs> दुसरा भाग कसा येऊ शकतो? पण विधानसभेच्या निवडणुका आहेत, खोटं जे आहे त्या खोट्याला उजाळा द्यायचा आहे, आपल्या बेईमानीवरती थोडे तारे चमकवायचे आहेत. त्याच्यामुळे Anand Dighe यांच्यासारख्या महान निष्ठावान शिवसेनेच्या नेत्यांचा वापर करायचा.